पेठ वडगाव इथल्या मरगाई मंदिराच्या मागील बाजूस असणारं सार्वजनिक शौचालय वडगाव नगर परिषदेनं पाडलं. त्यामुळे या परिसरातील नागरिकांची गैरसोय होत असून त्याच ठिकाणी पुन्हा शौचालय बांधावं या मागणीसाठी नागरिकांनी वडगाव नगर परिषदेवर मोर्चा काढला. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या मरगाई मंदिराच्या पिछाडीस दोन हजार आठ साली नगरपालिकेनं सार्वजनिक शौचालय बांधलं होतं. सुतार गल्ली, नायकवडी वाडा, धर्मवीर संभाजी महाराज चौक, मरगाई मंदिर परिसरातील रहिवासी त्याचा वापर करत होते. पण सत्तावीस जानेवारी रोजी अचानक वडगाव नगर परिषदेनं हे सार्वजनिक शौचालय पाडलं. परिणामी या परिसरातील नागरिकांची गैरसोय झाली आहे. याच ठिकाणी पुन्हा सार्वजनिक शौचालय बांधावं या मागणीसाठी आज स्थानिक नागरिकांनी पेठवडगाव नगर परिषदेवर मोर्चा काढला. नगरपालिका चौकात नागरिकांनी रास्ता रोको करून प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. नगर परिषदेनं या नागरिकांची पर्यायी व्यवस्था न करताच शौचालय पाडण्यास सुरुवात केल्यानं नागरिक संतप्त झालेत. अखेर मुख्याधिकारी सुमित जाधव यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. पुढील दोन दिवसात शौचालय पूर्ववत बांधावं अशी नागरिकांनी मागणी केली. यावेळी विजय अपराध, संदीप पाटील, अभिजित गायकवाड, अमोल हुकिरे, संभाजी कोठावळे, अमर नायकोडे, अभिजित पोळ, भारती नायकवडी, छाया सुतार, सुरेखा पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते.